PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण भरपूर असे शेतकरी या योजनेपासून आता अपात्र होणार आहेत. तुमचा सुद्धा नंबर यामध्ये असू शकते का, याबद्दलची माहिती व्यवस्थित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट तुम्हाला मिळत जातील. मित्रांनो, आपण आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती आलेलो आहोत. या पोर्टलवरती नोटिफिकेशन सुद्धा लावलेली आहे. जे लाभार्थी अपात्र होणार आहेत किंवा जे लाभार्थी पात्र होणार आहेत असे दोन्हीही अपडेट या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आता तुम्ही या ठिकाणी कमेंट कराल, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थ्यांना 19वा हप्ता कधी येणार आहे, 18वा हप्ता कधी मिळालेला होता, याबद्दलची माहिती समजून घ्या. सर्वप्रथम 5 ऑक्टोबर 2024 रोजी या योजनेचा 18वा हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला होता. आता यापासून ते तुम्हाला 4 महिन्याच्या कालावधीमध्ये पुढील हप्ता म्हणजे 19वा हप्ता मिळू शकतो. म्हणजे जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये 4 महिने पूर्ण होतात तेव्हा हा हप्ता येऊ शकतो. आता आपण या योजनेमध्ये जे होणारे लाभार्थी पात्र आहेत आणि जे लाभार्थी अपात्र होणार आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया. आता या ठिकाणी बघा, PM किसान योजनेबद्दलची जी नोटिफिकेशन लावण्यात आलेली आहे ती समजून घेऊया सर्वप्रथम. त्यानंतर जे लाभार्थी अपात्र होणार आहेत त्याबद्दलची माहिती समजून घेऊया. PM किसान ही 100% केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारचे 100% अर्थसहाय्य आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबात प्रतिवर्षी 6,000 रुपये उत्पन्न पाठबळ म्हणून लाभ देण्यात येणार आहे किंवा दिलं जात आहे. या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती पत्नी व त्यांचे अल्पवयीन 18 वर्षाखालील मुले अशी आहे. राज्य शासन आणि केंद्र शासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबाची ओळख पडताळणी करतील जे या योजनेअंतर्गत विहित निकषाप्रमाणे पात्र असतील, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात लाभ हस्तांतरणाद्वारे करण्यात येत आहे. म्हणजे थेट DBT मार्फत हे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित जमा केली जाते. या योजनेसाठी अनेक अपात्रतेचे अटी आहेत. आता कोणकोणते अपात्रतेचे अटी आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया, कारण ही नोटिफिकेशन आता PM किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती लावण्यात आलेली आहे. आता भविष्यामध्ये तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळेल का, मिळत असेल तर या निकषामध्ये आपण बसतोय का हे पाहून घ्या. या निकषामध्ये आपण नाही बसलो तर या योजनेमध्ये आपण कन्फर्म पात्र होणार आहात. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत असा उल्लेख करण्यात आलेला आहे. सर्व संख्यात्मक जमीनधारक. त्यानंतर आहे यामधला दुसरा पॉईंट, अशी शेतकरी कुटुंब जे खालील एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहे. आता बघा, या ठिकाणी पहिली श्रेणी यामधले देण्यात आलेली आहे.
संवैधानिक पद धारण करणारे केलेले आजी माजी व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. त्यानंतर बघा, आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, आजी माजी महानगरपालिकेचे महापौर, आजी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. भरपूर असे लाभार्थी लाभ घेत होते, अशा लाभार्थ्यांना आता या योजनेपासून दूर केलं जाणार आहे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत निवृत्ती वेतन अधिकारी, निवृत्ती अधिकारी, कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थेच्या अखत्यारीतील कार्यालयामधील आणि स्वायत्त संस्थेचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नियमित अधिकारी कर्मचारी या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही.
बरोबर काय करतो?
म्हणजे जे लाभार्थी परमनंट आहेत अशा लाभार्थ्यांना या योजनेपासून आता दूर केलं जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये असाल, तुम्हाला पेमेंट 1,20,000 रुपयापेक्षा कमी आहे, म्हणजे वर्षाचं तुमचं जो उत्पन्न आहे 1,20,000 पेक्षा जर कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. 1,20,000 पेक्षा जास्त उत्पन्न जर असेल तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र होणार नाही असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता त्यानंतर बघा, यामध्ये एक महत्त्वपूर्ण पॉइंट असा देण्यात आलेला आहे, तो म्हणजे चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी यामधून वगळण्यात आलेले आहेत. आता यामध्ये बघा, चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून या योजनेचा लाभ दिला जाणार आहे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉइंट बघा, यामध्ये हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉइंट आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच अचूक पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाणार आहेत. सर्व निवृत्ती वेतन व्यक्तींच्या ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन 10,000 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे. आता 10,000 पेक्षा जर जास्त उत्पन्न तुमचं निवृत्ती वेतन असेल तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र राहणार नाही. जर 10,000 पेक्षा जर कमी असेल तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र राहणार आहात असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. यामध्ये चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळण्यात आलेले आहेत, म्हणजे अशा लाभार्थ्यांना गट ड कर्मचारी चतुर्थ श्रेणी जे आहेत यामध्ये गट ड वर्गातील कर्मचारी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मागील वर्षात आयकर भरलेल्या सर्व व्यक्ती या योजनेपासून दूर राहणार आहेत. म्हणजे जे लाभार्थी ITR file return केलेली आहेत मागच्या वर्षी, अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे इन्कम टॅक्स भरणारे व्यक्ती या योजनेपासून आता दूर राहणार आहेत. त्यानंतर बघा, नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता म्हणजे इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, वकील असतील, सनदी लेखपाल, CA, वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती या योजनेपासून आता दूर होणार आहेत, म्हणजे वंचित राहणार आहेत. अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आता तुम्ही जर या ठिकाणी जे निकष दिलेले आहेत या निकषामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या योजनेस पात्र राहणार नाहीत. या योजनेचे जे अपात्रतेचे निकष देण्यात आलेले आहेत, यामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर हमखास तुम्हाला या योजनेमध्ये लाभ दिला जाणार आहे. तुम्ही अपात्र होणार नाही, तुम्ही कंटिन्यू पात्र राहणार आहात. या ठिकाणी जे काही निकष लावण्यात आलेले आहेत ते निकषामध्ये तुम्ही बसताय का हे बघा. जर निकषामध्ये नसेल तर काळजी करण्याची गरज नाही, हमखास तुम्ही या योजनेमध्ये पात्र राहणार आहात. आतापर्यंत जर तुम्हाला या योजनेपासून जर लाभ मिळत असेल, या योजनेचा तुम्ही जर परमनंट लाभार्थी असाल तर तुम्ही काळजी करू नका. परंतु भरपूर असे लाभार्थी या ठिकाणी अपात्र असून सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा लाभार्थ्यांना या योजनेपासून दूर करण्यासाठी आता विविध निकष सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. हे नवीन निकष नाहीत, हे पूर्वीपासूनच निकष आहेत, परंतु काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यामध्ये फेरबदल सुद्धा करण्यात आलेला होता. आता जर तुम्ही विनाकारण त्रुटीमध्ये पडलेला असेल तर तुम्हाला इथं नोडल जे अधिकारी आहेत त्या नोडल अधिकाऱ्याला तुम्ही कॉल करून डिटेल्स माहिती त्यांना विचारू शकता, मी अपात्र का झालेलो आहात, कारण जे निकष दिलेले आहेत त्या निकषामध्ये तर मी बसत नाही आहे. मग यावेळी आपल्या तालुक्याला जो नोडल अधिकारी आहे आपल्या जिल्ह्यातील, त्या सर्व नोडल अधिकाऱ्यांची लिस्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहण्यासाठी मिळेल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांना त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन लावा आणि विचारा मी अपात्र का झालेलो आहात. जर तुम्ही विनाकारण अपात्र झाला असेल तर, जर तुम्ही पात्र असाल तर कोणालाही फोन लावण्याची गरज नाही. जे निकष सांगण्यात आलेले आहेत त्या निकषामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर काळजी करू नका, काळजी करू नका, हमखास तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण भरपूर अशा चॅनलवरती जे अचूक माहिती तुम्हाला मिळत नाहीये, जे चुकीची माहिती सुद्धा या ठिकाणी देत असतात. आपल्या चॅनलवरती आतापर्यंत तुम्ही रेकॉर्ड पाहू शकता, एकही चुकीची माहिती आपण दिलेली नाही आणि इथून पुढे सुद्धा देणार नाही. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑल करा, प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम मिळत जाईल. व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.